ह्या व्हिडिओत मी सांगतो की समजा फॉरेक्स चांगलं का क्रिप्टो चांगलं का आपले इंडियन मार्केट चांगलं, ते माझ्या पाच वर्षाच्या अनुभवानुसार. जवळपास मी जेव्हा नवीन होतो तेव्हा इंडियन मार्केट केलं, ऑप्शन ट्रेडिंग केली. ऑप्शन ट्रेडिंग करताना म्हणजे स्टार्टिंगला मी ऑप्शन ट्रेडिंगमध्येच उतरलो होतो डायरेक्ट, तर तिथे मला लॉस झाला. त्याच्यानंतर मी काही स्टॉकमध्ये ट्रेडिंग केली, त्याच्यानंतर काही स्विंग ट्रेडिंग केली. आपण एक नवीन ट्रेडर असतो, आपल्याला म्हणजे एवढं समजत नाही, तेव्हा आपली सायकोलॉजी क्लिअर नसते, आपल्याला एक रोडमॅप नसतो की कोणत्या मार्केटमध्ये ट्रेड करायची. हे मला म्हणजे स्टार्टिंगला कोणीच सांगितलं नाही. सगळं जे काही शिकलो मी स्वतःच्या काही मिस्टेकवरूनच शिकलो, स्वतः लॉस करून करून मी सगळं काही शिकलो. तर तुम्हाला नवीन ट्रेडरला एवढंच सांगणं की तुम्ही स्टार्ट करताना तुम्ही कुठून स्टार्ट करणार. तर समजा आता मी इंडियन मार्केट स्टार्ट केलं, त्याच्यानंतर एक्सनेस आलं, एक्सनेस मध्ये लिव्हरेज चांगलं भेटायला लागलं. त्याच्यानंतर समजा मोमेंटम चांगली होती गोल्डमध्ये म्हणा, बिटकॉईनमध्ये म्हणा. त्याच्यानंतर एक्सनेस मध्ये सुद्धा मी लॉसेस केले भरपूर, लाख दीड लाख रुपये एक्सनेस मध्ये लॉस झाला. त्याच्यानंतर चला एक्सनेस आता बंद होणार आलं, मग चला म्हटलं आता लिगल मार्गाने आपण ट्रेडिंग करू. तर मग डेल्टा एक्सचेंज आलं, डेल्टा एक्सचेंज मध्ये बी ट्रेडिंग केली, पण मग चार्जेसमुळे. त्याच्यानंतर अजून असंच काही चोवीस तास मार्केट चालू राहतं, नवीन ट्रेडरला समजत नाही की ट्रेडचं म्हणजे ट्रेड कशी करावी, डिसिप्लिन आपल्याला माहिती नाही, माइंडसेट आपल्याला माहिती नाही. मग तिथे सुद्धा माझा जवळपास लॉस झाला असेल सत्तर ऐंशी हजार ते लाख रुपये लॉस झाला. आता आता बऱ्यापैकी आता बरं आहे, कारण आता मी टाइम एक टाइम झोन एक सेट केलेला आहे, लिमिट लावलेली आहे की आपल्याला कोणत्या टाइममध्ये ट्रेड करायचं आहे. तर नवीन ट्रेडरसाठी सिम्पल मी सांगतो एक रोडमॅप आणि कोणतं मार्केट आपल्यासाठी बेस्ट आहे ते. नवीन ट्रेडरला रोडमॅप सांगायचं म्हणजे असं, तुम्ही स्टार्ट करताना स्टॉकमध्ये स्टार्ट करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले इंडियन मार्केटचे स्टॉक, स्टॉकमध्ये ट्रेड करताना तुम्ही प्राइस ॲक्शन फॉलो करू शकता किंवा एखादी सिम्पल स्ट्रॅटेजी फॉलो करू शकता. जसं स्टॉक लिक्विड स्टॉक घ्या, त्या स्टॉकमध्ये प्राइस ॲक्शन बघा, एखादी आर एस आय लावा, टेक्निकल चार्ट बघा, रेंज ब्रेकआउट बघा, त्याच्यानंतर एखादी strong bullish strong bearish candle बघा. ती कॅन्डल च्या म्हणजे रेजिस्टन्स ब्रेक झाल्यावरती किंवा सपोर्ट ब्रेक झाल्यावरती ट्रेड करा. मेन म्हणजे कसं त्याच्यात तुम्हाला प्रॉफिट बी कमी होईल, लॉस बी कमी होईल, पण महत्त्वाचं म्हणजे सहा आठ महिने तुम्ही ते करा, कारण ते केल्यानंतर तुमचं डिसिप्लिन फॉलो होईल. त्याच्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला एवढा लॉस होणार नाही, कारण स्टार्टिंगला लॉस झाला म्हणजे आपण ॲटोमॅटिक एक दलदलमध्ये फसून जातो, लॉसमध्येच माणूस जातो. त्याच्यामुळे स्टार्टिंगला तुम्ही जेवढं कमी कॅपिटल लॉस करता येईल तेवढं कमी कॅपिटल लॉस करा. चला तुम्ही आता स्टॉकमध्ये थोडंफार सहा आठ महिने ब्रेक इव्हनला आहे किंवा प्रॉफिटेबल झाले तर एकदम चांगली गोष्ट. त्याच्यानंतर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगमध्ये उतरा, ते बी एक लॉटने ट्रेड करा, कमी कॅपिटल, आणि चुकून पण एक्सपायरी ट्रेड करू नका स्टार्टिंगला. समजा तुम्ही ऑप्शनला बी तुमचं चांगलं एक प्रकारचे म्हणजे तुमची ट्रेन पटरीवरती आली समजा, तर तुम्ही तुमची डेल्टा एक्सचेंजला ट्रेड करा. डेल्टा एक्सचेंजला तुम्ही पहिले स्टार्टिंगला पाच हजारने ट्रेड करा. तुम्ही बघा पहिले डेल्टा एक्सचेंजचं मार्केट कसे आहे. डेल्टा एक्सचेंजमध्ये कॅपेबिलिटी आहे, तुमचं लाख रुपयाचं कॅपिटल दहा लाख बी करून देईल, पण मग मेन म्हणजे ते डिसिप्लिन पाहिजे, कारण डेल्टा एक्सचेंजमध्ये ब्रोकरेज हाय, त्याच्यानंतर मोमेंटम क्रिप्टोची मोमेंटम एकदम वेगळी आहे, ती वरती जाईल खाली जाईल, तुमची एस एल खूप हिट करेल तेव्हा जाऊन ती मोमेंटम देईल. पहिले ते म्हणजे क्रिप्टोचं तुम्ही मोमेंटम बघा, क्रिप्टोचं मोमेंटम कसं काम करतं. नवीन ट्रेडरला ते मोमेंटम जमणार नाही. ते मोमेंटम तुम्ही बघा पहिले कसं काम करतं. त्याच्यानंतर तुमचं एक्सचेंज तर आता चला बंदच आहे. फॉरेक्समध्ये दुसरी बी आहे, पण मी फॉरेक्स तुम्हाला सजेस्ट करणार नाही, कारण ते इलिगल आहे, त्याच्यामध्ये जाऊ बी नका. क्रिप्टोमध्ये डेल्टा एक्सचेंजमध्ये बी भरपूर पैसा बनतो, फक्त डिसिप्लिन पाहिजे. आणि इंडियन मार्केट काही वाईट नाही, इंडियन मार्केटमध्ये बी पैसा आहे. सेबी नवीन नवीन रूल्स घेऊन येत आहे, त्याच्यामुळे बघा ट्रेड करा. फक्त ट्रेडिंगमध्ये पैसा बनतो, डिसिप्लिन राहा. तुम्हाला इंडियन मार्केटच करा स्टार्टिंगला कराय करताना, नंतर तुम्ही डेल्टा एक्सचेंजमध्ये येऊ शकता. आणि डेल्टा एक्सचेंजमध्ये येताना तुम्ही एक रूल्स बनवा, दिवसाला तीन ट्रेड म्हणा. त्याच्यानंतर कोणत्या टाइमला ट्रेडिंग करायची, संध्याकाळी सहाच्या नंतर मोमेंटम असतो, संध्याकाळी सहाच्या नंतर ट्रेडिंग करा. आणि पहिले शिकण्यासाठी पाच दहा हजारने ट्रेड करा, एकदम कमी कॅपिटलने. त्याच्यात बघा मार्केट कसं काम करतं, ब्रोकरेज किती जातो, त्याच्यामध्ये मोमेंटम कशा येतात, एक स्ट्रॅटेजी फाइंड आउट करा. मी पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये डेल्टा एक्सचेंजची एक स्ट्रॅटेजी शेअर करेल, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.